हॅलो गाईज, एकेच व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत विद्यापीठामध्ये. माझ्या दादांनी काही काजूची रोपटं मागवलेली लावण्यासाठी. त्याला काजूंची खूप आवड आहे, तर त्याच्यासाठीच आता आता आम्ही जातो आहोत काजूंची रोपटं आणायला. आणि आमच्याकडे पडत आहे खूप मोठा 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 पाऊस. खूप आहे बघा, पाणी विणी नाही होते आणि आम्ही भर पावसातनं जातोय. मला छत्री बित्री घेऊन आम्ही सर्वे. तर माझ्यासोबत आहेत माझे पप्पा, माझी मम्मी आणि माझी माझ्या काकाची पोरगी अस्मिता दीदी. आणि त्या मला वाटेतच मच्छीवाली पण दिसले, तुम्हाला दाखवते वाली. आता आपण जाऊया. आणि इथे माझे पप्पा, मम्मी आणि अस्मिता दीदी असे आम्ही चौघजण जातोय. मम्मीने टप्प घेतली आहेत, ते ती झाडं आणायची आहेत काजूची, त्यासाठी मम्मीनी. आणि ते बघा फुलांची झाडं आहेत खूप सारी, म्हणून मम्मीने ती टप्प घेतली आहेत. तर चला, हे बघा माझे पप्पा, ही माझी दीदी आणि ही माझी मम्मा. तर चला आता आपण जाऊया. हे बघा पूर्ण पाणी वाहतंय सगळीकडनं, चिखल चिखल झाल्याने ह्या चिखलातनं आम्ही जात आहोत.
अच्छा, इकडं वाट आहे काय? आम्ही इकडे
ते जाते वेळी हे फणस दिसलेत, हे बघा आंबे पण आहेत. तर चला आता आपण काही जाऊया. इथनं छोटी वाट आहे खूप. हे बघा दगडांनी पूर्ण. आणि आता आम्ही जात आहोत काजूच्या बागेत ना. हे बघा जिथे तिथे नुसते काजूचीच झाडं आहेत. मम्मी कुठं जातेस?
आमचे काजू लावायचे आहेत ना, विद्यापीठात काजू आणायला चालले.
हा हा, किती आणायचे आहेत?
हम्म. आणू वीस पंचवीस.
हम्म. दादाला काजू आवडतात ना आपल्या.
हम्म. त्यात पाऊस आहे ना, मग लावून टाकू.
हम्म, म्हणजे त्यांना वाढ होईल चांगली.
हो.
आता मगासारखं परत इथे आलेलं आहे. तर चल,
ते बे चल.
हे बघा कसं पाणी वाहतंय.
पाऊस थोडासा कमी झालाय, तरी पण छत्री तर घ्यावीच लागणार.
हा पर्याय.
तर आम्हाला इथे जाते जाते वेळी दोन तीन असे ओढे भेटले, छोटे छोटे डबके पाण्याचे. तर चला, दगडी पण खूप आहे तिथे. माझे पप्पा आणि दीदी दोघं जण पुढे गेलेत आणि मम्मी आणि मी पाठी आहोत. हे बघा पूर्ण शेताचं आहे, शेताचं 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 इथं. या साईडला पण शेत आहेत, सर्व सव लोकांचे आहेत, पण इथे ह्या साईडला पण सर्वांची लोकांची शेत आहेत. हे बघा छोटेसे डबकं बघू शकता तुम्ही.
ह्याच्यामध्ये खेकडे येतात बाहेरच.
ह्याच्यातनं दादू तुम्हाला तर सांगेलच, पण मी पण सांगते, ह्याच्यातनं शेत म्हणजे जेव्हा पेरणी लावणी वगैरे करतात तेव्हा नांगरणीमध्ये जेव्हा ही खड्डे असतात ना, असे होल छोटे छोटे, ह्यांच्यामध्ये ना बारीक बारीक ना शेतांमध्ये खेकडी असतात. तर मग ह्या खेकड्यांना पकडलं जातं आणि ती खेकडी फक्त पावसाळ्यातच येतात. चला सो गाईज, आता आम्ही विद्यापीठात आलेलो आहोत. हे बघा विद्यापीठ, पण जिथे माझी काकी आहे ना ते नाही हे काकीचं माझं दुसरं विद्यापीठ आहे. तर चला, तर आता आम्ही जात आहोत. आणि ही बघा मला आंब्यांची झाडे दिसली आहेत, भरपूर सारी आंब्यांची झाडे तिथे या साईडला आहेत, या साईडला नाही आहेत जास्त. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या पावसातनं जास्त चालायला पण होत नाहीये, पावसामुळे चप्पल वगैरे सरतात, माती वगैरे चप्पलांमध्ये जाते. हे बघा मम्मी. तर आता आपल्याला काहीही करून माझ्या पप्पांची ते आणि दीदीच्या इथे जायचंय. सो फास्ट फास्ट जाते मी आता. तुम्हाला दिसत असेल हे बघा, हे बघा जिथे तिथे नुसते काजूची झाडं आणि आंब्यांची झाडं आहेत. कलमाचे आंबे आहेत ना ग मम्मी, हे कलमाचे आंबे आहेत हे.
तर चला. आणि त्या विद्यापीठात ना एक म्हणजे असं नदीवानी नदीवानी नाही, अशा डबक्यासारखं मोठं असं काहीतरी आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारे मासे आहेत. तुम्हाला दिसले ना तर मी तेही दाखवेन. आणि हे बघा सुकलेले नारळ आहे तिथे. तर चला, आता आम्हाला जाता जाता विद्यापीठामध्ये काही आंबे दिसले. हे बघा,
केसर केसर
पप्पा सांगतायत केसरचे आंबे ते दिसत असतील, भरपूर सारे आहेत.
इथून जायला सांगितलं दुकानात तेव्हा.
सामान करेगा.
मग पाच जातो ना मुश्किल.
हे बघा पूर्ण हाताला येतील असे आंबे आहेत तिथं. हे बघा, चला जाऊया. पूर्ण खडकाळ रस्त्याचा भाग होता हा.
माझ्या चल
आपण पप्पांच्या इथपर्यंत तरी पोचलोय. आता फक्त अस्मिता ताईला गाठायचंय. सो गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत. हे बघा, हे आहे विद्यापीठ. येथे वेगवेगळ्या वृक्षांची लागवड केली जाते, जसं की काजू, आंबे, फणस वगैरे वगैरे. तर आता आम्ही ह्या बागेमध्ये उतरत आहोत. तर बघू शकता इथे काहीतरी झोपडीवाणी असं केलेलं आहे. काय आहे ते मला पण नाही माहिती, ते मला पण नाही माहिती काय आहे, पण जे असेल ते मी तुम्हाला दाखवते. चला. सो गाईज, हे बघा
धरू
खूप मोठी मोठी इथे वृक्ष आहेत.
जा.
हे बघा गाईज, इथे आंब्यांची झाडं आहेत आणि तिथे त्या साईडला सर्व काजूंची झाडं आहेत. हे बघा इथे आंब्यांची झाडं आणि त्या साईडला इथे काजूंची झाडं आहेत.
ए जा तू भर तुझा.
किती झाली बघ. एक दोन तीन चार पाच छे सात आठ झाले की.
चालू आहे का बंद?
चालेल.
म्हणजे हे दाखव.
हे बघा जवळून आंब्यांची झाडं आणि त्या साईडला सर्व काजूची आहेत. ह्याच्यात का लावलंय ग दीदी?
काय माहिती, मला काय माहिती.
हा माती आहे.
बाय व्हिडिओ किती करते?
हम्म.
कर कर बाय कर कर.
आमची बनवू नको.
<laughs> तर ही बघा इथे भरपूर सारी काजूंची झाडं आहेत.
राजावर कपडे घाल किती दिसतंय.
म्हणजे कर.
पूर्ण हर जगा हिरवळ हिरवळ आहे. या विद्यापीठामध्ये तो बघा मला एक झाडाचं नाव दिसलंय, पेंगुरलाद. हा बघा हे ते जे वरती झाड आहे ते येते झाड. आणि ते भरपूर झाडांचे प्रमाणात असल्यामुळे इथे झाडं विकली पण जातात. तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज व्हिडिओमध्ये लास्टला कमेंट करून प्लीज सांगा. हे बघा, तर आता आपण जाऊया. ही बघा माझी काकी हाय कर.
हाय
तर चला आता
हे ने
ए छत्री बंद कर.
काय येते,
अरे माझा मोबाईल भिजेल.
भिजाय होय.
दर दर दर.
नाही तिथं घेते
तिला बंद करायचं छत्री.
तर ही बघा इथे अस्मिता दीदीने घेतलेत हे
असू दे इथं, इथं असू दे, संध्याकाळी
आणि मम्मी आणि पप्पाने घेतलेत. तर चला आता आपण जाऊया. तुम्हाला खरंच ही जर का झाडं पाहिजे असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. चला ही बघा,
सावकाश जा.
ही बघा इथे सर्व मातीचं सगळं असतं, सगळं इथं. हा हा घेते. तर चला कोणाकडे आहेत जास्त रोपं? पप्पांकडे आहेत काय?
हम्म.
पप्पांकडे. सगळ्यात कमी हिने घेतला नाहीत, हिला जास्त द्यायला. ते गुलाबांची रोपं, ते पण वेगवेगळ्या कलर्सची, आणि नारळांची रोपं, सगळ्यांची रोपं वगैरे आहे तिथे. तर तुम्हाला खरंच जर का पाहिजे असतील तर प्लीज व्हिडिओच्या लास्टला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी घरी जायला निघालोय. हे बघा, जिथे तिथे नुसते आंब्यांची झाडे दिसतील तुम्हाला. चला, भिजत या भिजत.
नको.
तर माझी मम्मी आणि माझे पप्पा दोघं जण भिजतायत आणि अस्मिता दीदीने छत्री घेतला नाही. बघा, खडूस पोरगी.
हे काय पण
<laughs> हे काय?
सर्व.
करवंदाची झाडे आहे, पण तिथे तुम्हाला एक पण करवंद दिसत नाही.
आता पाऊस पडला मग गळले.
हा की. तर आम्ही जिथनं गेलेलो आता आम्ही तिथनं नाही जाणार आहे, आता आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाणार आहे. इथून पुढे गेट होता तिथपर्यंत आम्ही सरळ जाणार आहे, त्याच्यानंतरला मग आम्ही वेगळ्या रस्त्याने जाणार आहे. पूर्ण जंगल जंगल वाटते इथे. तर आता आम्ही जात आहोत. येशील का इकडनं एवढीशा जागेतनं? चला,
म्हणजे खेकडा बाबा छोटासा.
कुठं आहे? हा बघा गाईज, आम्हाला छोटासा खेकडा दिसलाय. हा बघा, तुम्हाला दिसत असेल, केवढूसा आहे बघा गाईज. तो पांढरा खेकडा आहे, पण खूप छोटा आहे.
य आली आली आली. आम्ही मगाशी ते इथनं गेलेलो, आता आम्ही जात आहोत इथनं. तर चला गाईज, आता आम्ही जात आहोत. खूप छोटा रस्ता आहे आणि आम्ही डायरेक्ट रोडला आलो आहे. गाईज, आता आम्ही आलेलो आहोत आमच्या इथे. तर हे बघा, सगळं पाणी पाणी आहे इथे. तर चला, आजूबाजूला सर्व हिरवळ आहे, आजूबाजूला सर्व हिरवळ आहे. तर आता ह्या टपातले सर्व काजूची झाडं इथे लावून ठेवलेत.
तुम्ही बर्फ टाकला कोरल्या मध्ये न्यायला पाहिजे तेवढा आणला नसती ती.
पण तुझे सात हम्म.
हो, या त्या टेपत आणला नसती, त्यात थंडा दिला असता.
आणि मम्मीचे पाच आहेत तिकडं.
नाही बस बस झाली.
आठ नऊ दहा कलम
काम झालं तुझा. म्हणून आता काय मी एवढ्या दिवस काय भुकत होतो.
काही हा दांडा झाले.
तर आता सर्व झाडे लावून झालेली आहेत, म्हणजे ठेवून झाले तिथं, लावायची बाकी आहेत. आणि हा आहे अथर्व मेन्स शिरपिया. तर हे बघा, आणि कोंबडी आहे तिथे. आणि एवढी सारी झालेली आहेत आपली काजूची बिया. सो गाईज, हा व्लॉग जर का तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काही काजू, फणसं, परत अजून गुलाबांची रोपं वगैरे पाहिजे असतील तर प्लीज व्हिडिओच्या लास्टला कमेंट करून नक्की सांगा.